मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मयूर भाऊची हळद आणि आत्ता संध्याकाळच्या वाजलेले आहे साडेसात. ॲक्च्युली खरा हळदीचा कार्यक्रम होता तो सकाळी अकरा वाजता होता, तो पूर्ण एक्सप्लोअर केलेला आहे मी. आणि आता संध्याकाळच्या वाजलेले आहे साडेसात, तर आता प्रोग्राम आहे, तर आता त्या प्रोग्रामला आहे आणि मी जाणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. तर चला भेटू थेट हळदीच्या प्रोग्राममध्ये.
आम्हाला सोडून द्यायचं. आता या नवग्रहांच्या सुपाऱ्यांना हळद कुंकू लाव. एक बोट हळदीचं घ्यायचं, एक कुंकवाचं. आव्हानार्थं समर्पयामि, सुगंधी पुष्पाणां समर्पयामि. स्पर्श करायचा तांब्या परत जमिनीला टेकवायचा, असं तीन वेळा करायचं. पुण्यम पुण्याहम दीर्घ लाभस्तेषां जयस्तेषां गृहस्तेषां पराजा येषां यार्धं सर्व कार्षिते अखंड आशीर्वादार्थ सफलार्थ सिद्धे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्ते. गंधवावहे तेजस्विना वदिवस्मा विषामहे. हळदीच्या पाच. हॅलो, वगैरे कुठे लपले? बोलवा तिला.
पीठाची ग गणेश पूजावत नारायण गोंड्याची ग गणेश पूजावत तिल चांदलाची ग गण गेली पानाची ग गणेश पूजावत गोरा गौलाची ग गणेश पूजावत मोत्याना पावल्याची ग गणेश पूजावत नामन दिव्याची ग गणेश पूजा वारा घरच्या देवाची महाराज मूर्ता पापर्या वाता कांडाला मूर्ता पापर्या जा वारा जा वारा गाव देवाचे महाराज मूर्ता पापर्या वाता कांडाला मूर्ता वारा जा वारा कानोबा देवाचे महाराज मूर्ता पापर्या वाता कांडाला जा वारा जा वारा बामन देवाचे महाराज मूर्ता पापर्या वाता कांडाला पाण्याचे महाराज मूर्ता पापर्या वाता कांडा जा वारा जा वारा संतश्रेयाचे महाराज मूर्ता पापर्या वाता कांडाला मूर्ता पापर्या वाता आचे महाराज मूर्ता पापर्या वाता कांडाला जा वारा जा वारा शंकर देवाचे महाराज मूर्ता पापर्या वाता कांडाला जा वारा जा वारा पाण्याच्या बॅटा ग जाटा म्याटाना पाण्याच्या बॅटा ग तवा त्या काशी चमकल्या आई जाग तवा त्या काशी चमकल्या आई जाग तवा त्या माऊल डगो ग तवा त्या राग वाटी आवरा परत ठेवा ग वाटी आवरा परत निघून झाला दंदन्या माला लाग काही तोरिल्या सागाच्या मेरी ग काही तोरिल्या कैराच्या रालवी ग अंगी घातील रेशमी दौल ग कमर मिरवल्या धोतराच्या बोलू लागला लोराना दादा लाग माझ घ्यावाना.
माझ्या ओली हलत होती ना, विसरलो सांगायला पण.
नांगराला झोपी लग दावलं पावलं बाई, त्याने राटाला झोपी लग पाणी जाऊन. यातला देवाच्या बाळजणीचा उलो दोविये, कापऱ्या देवाच्या बाळजणीचा उलो दोविये, बामन देवाच्या बाळजणीचा उलो दोविये. सोनी सुलशान वर मन मान गोरे, मोठा चावल दोवाला यावा दांडिया डोले. घराच्या निंग सुनीता वर मन मान गोरे, मोठा चावल दोवाला यावा दांडिया डोले. घराच्या निंग निंग शकुंतलावर मन मान गोरे, मोठा चावल दोवाला यावा दांडिया डोले. निंग सीतावर मन मान गोरे, मोठा चावल दोवाला यावा दांडिया डोले. घराच्या निंग सावित्रीवर मन मान गोरे, मोठा चावल दोवाला यावा दांडिया डोले. घराच्या निंग मोठा चावल दोवाला यावा दांडिया डोले. घराच्या निंग सीमावर मन मान गो पाणी जाऊ दे.
तर आज हळद आहे, तर काहीतरी गिफ्ट घेतो, कारण उद्या लग्नाला जायला भेटेल नाही भेटेल, आज हळद आहे म्हणून आता इथं आलेलो आहे आपण शॉपमध्ये. तर त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण गिफ्ट घेतलेलं आहे. आता ही पॅकिंग आपली चालू आहे फ्रेमची.
तर आता आम्ही बसलेलो आहे इथं, थोड्या वेळामध्ये ऑर्केस्ट्रा चालू होणार आहे.
सर्व पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.